नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पेपर फुटीवर एक नवीन कायदा आलेला आहे. पेपर फुटी आणि घोटाळे कायमचे बंद करण्यासाठी नवीन कायदा हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्पर्धा परीक्षेत गैरप्रकार केल्यास दहा वर्षाचा तुरुंगवास आणि एक कोटी रुपयापर्यंत होणार दंड. गैरप्रकारांना तोंड देण्यासाठी लोकसभेकडून विधेयक मंजूर. स्पर्धा परीक्षांमधील गैरप्रकार आणि अनियमिततेला कठोरपणे समोर जाण्यासाठी कमाल दहा वर्षाचा तुरुंगवास आणि एक कोटी रुपयापर्यंत दंड अशा तरतुदी असलेले विधेयक मंगळवारी लोकसभेत मंजूर करण्यात आले. सार्वजनिक परीक्षा विधेयक दोन हजार चोवीसचे समर्थन करताना केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह म्हणाले की या विधेयकातील तरतुदी गुणवंत विद्यार्थी आणि उमेदवारांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी आहेत. सरकार गुणवंत उमेदवारांना संघटित गुन्ह्यांच्या प्रयत्नामुळे बळी पडू देणार नाही. विद्यार्थी आणि उमेदवार या विधेयकाच्या कक्षेत येत नाही आणि नोकरीसाठी इच्छुकांचे कोणतेही नुकसान या विधेयकामुळे होणार नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, पेपर फुटीवर आता एक कायदा आलेला आहे. दहा वर्षांचा तुरुंगवास आणि एक कोटी रुपयापर्यंत दंड. विद्यार्थ्यांच्या हितासाठी हा नवीन कायदा आलेला आहे.